नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. आजाद समाज पार्टी कांशिराम नागपूर जिल्हा कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच रविभवन येथील सभागृहात पार पडली. या बैठकीला आजाद समाज पार्टी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष रुपेश बागेश्वर, महासचिव डॉक्टर जे बी रामटेके, विदर्भ अध्यक्ष नितीन नागदेवते, विदर्भ उपाध्यक्ष अशोक वाघमारे, जिल्हा अध्यक्ष संदीप मेश्राम उपस्थित होते. नागपूर जिल्हा व शहरात संघटना बांधणीवर सविस्तर चर्चा करण्यात आली असून येत्या महानगरपालिका निवडणुकीत आपले उमेदवार जातीत जास्त कसे निवडून येतील तसेच संघटनात्मक बाबींवर चर्चा करण्यात आली. नागपूर जिल्हा शहर कार्यकारिणी गठीत करून नागपूर शहर अध्यक्षपदी पियुष ढुले यांची सर्वानुमते निवड करण्यात आली, तर शहर युवा उपाध्यक्षपदी शुभम वालदे यांची निवड करण्यात आली. बैठकीला संजय मोहोड, मनोज इंगळे, अश्विन देवगडे, राहुल कालपांडे, तुषार अर्जुने, शांतानु वाघमारे, उत्कर्ष सोनटक्के यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
आजाद समाज पार्टी कांशिराम नागपूर जिल्ह्याची ही बैठक होती. या बैठकीला मला नागपूर जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय संदीपजी मेश्राम, विदर्भ पूर्वचे अध्यक्ष सन्माननीय नितीनजी नागदेवते आणि महाराष्ट्राचे जे आमचे महासचिव आहेत, विदर्भाचे पूर्व विदर्भाचे इन्चार्ज सन्माननीय डॉक्टर जे बी रामटेके साहेब यांनी मला या बैठकीमध्ये बोलवलं आणि विशेषतः याकरिता बोलवलं की नागपूर हे आंदोलनी फुले शाहू आंबेडकरी चळवळी आंदोलनाचे हे बालेकिल्ला आहे आणि या चळवळीच्या बालेकिल्ल्याचा जो नेतृत्व आहे, जे शहर अध्यक्ष पक्षाचे आहे, तो आज इथे बनवायचा होता आणि सर्वानुमते सर्वसंमतीने सर्वांनी मिळून पियुषजी डोले यांना नागपूर शहर अध्यक्ष बनवले. आणि मी आ आजाद समाज पार्टी कांशिराम महाराष्ट्र प्रभारी आहे आणि महाराष्ट्र प्रभारी या नात्याने मी त्यांना पक्षाकडून महाराष्ट्राकडून शुभेच्छा देतो, त्यांना जे अभिनंदन करतो आणि त्यांच्याकडून मी अपेक्षा करतो की फुले शाहू आंबेडकर मान्यवर कांशीरामजी यांच्या चळवळीला त्यांनी गतिमान करावं, या नागपूर शहरामध्ये निळा झेंडाचे सत्ता स्थापित करावी, कारण येणाऱ्या काही वेळ वेळात लवकरात लवकर महानगरपालिकेच्या निवडणुका नागपूर शहरात होणार आहेत आणि त्याची धुरा त्यांच्या खांद्यावर राहणार आहे. पक्षाचा झेंडा घरोघरी ज्या पोहोचवून पक्षाचे ध्येय धोरण, भाई चंद्रशेखर आझाद यांच्या संघर्ष, महापुरुषांचे विचारधारा प्रत्येक घरात आणि जनमानसात त्यांनी पोहोचवाल अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना पुनश्च अभिनंदन करतो. जय भीम.
आज आजाद समाज पार्टी कांशिराम नागपूर जिल्ह्याची मीटिंग या ठिकाणी उपस्थित झाली आणि त्या मिटिंगीमध्ये नागपूर शहराचा जो अध्यक्ष आहे ते अध्यक्षपद या ठिकाणी नियुक्त करण्यात आलं आणि ते नियुक्ती करत असताना आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे प्रभारी सन्माननीय रुपेशजी बागेश्वर साहेब उपस्थित होते.
आपण युवा आहोत आणि आपल्याला बाबासाहेबांचा बदला घ्यायचा, बदला घेण्यासाठी आपल्याला वेळ नाही भेटत. चला, फॉर्म फिल झाली सांगितलं त्यांना सदस्य आणि सदस्य बनले आहे.
त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेशचे महासचिव सन्माननीय जे बी रामटेके साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे विदर्भाचे अध्यक्ष सन्माननीय नितीनजी नागदेवते सर या ठिकाणी उपस्थित होते.
बावीस तारखेला उद्घाटन करू.
त्याचप्रमाणे विदर्भ झोनचे उपाध्यक्ष सन्माननीय अशोकजी वाघमारे या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी जी नागपूर शहराचे जे अध्यक्ष ज्यांना घोषित करण्यात आलं ते सन्माननीय पियुषजी डुले साहेब, अनेक आंबेडकरी संघटनामध्ये त्यांनी काम केलं आणि चंद्रशेखर आझाद भाई यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत समाजात एक चेतना आणि ऊर्जा निर्माण करणारं जे नेतृत्व आहे त्यांच्यावर विश्वास ठेवून आज ते या आजाद समाज पक्षाच्या पदाधिकारी पदावरती त्यांनी नियुक्ती करण्यात आलं.
नागपूर जिल्ह्याच्या पदाधिकारी सव्वीस तारखेला मोठी रॅली काढतो.
भविष्यात येणाऱ्या दोन ते तीन महिन्यात महानगरपालिकेचे चुनाव होतील आणि या नागपूर शहरामध्ये निळ्या झेंड्याचं फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेचा, बाबासाहेब फुलेच्या विचारधारेचा महापौर या नागपूर महानगरपालिकेमध्ये बसवण्याकरता या नागपूरच्या सहाही विधानसभेमध्ये या नागपूर शहराची युवा कारणी, नागपूर जिल्ह्याची सर्व टीम, महाराष्ट्र प्रदेशची कार्यकारिणी मोठ्या ताकदीने या नागपूरमध्ये संघटन वाढीसाठी काम करतील आणि येणाऱ्या दिवसात होऊ शकतची लहर मान्यवर कांशीराम साहेब साहेबाचे शब्द या नागपूर महानगरपालिकेमध्ये परिपूर्ण करण्याचं ध्येय धोरण आजाद समाज पार्टीच्या वतीनं होणार आहे. म्हणून या ठिकाणी पियुषजी डुले यांचे समर्थक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. त्या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्या सर्वांचा धन्यवाद करतो आणि पुढील वाटचालीकरता आदरणीय पियुषजी ढुले साहेब नागपूर शहर अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झाली, त्यांच्या पुढील कार्यास मी शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.